खासदार सुजय विखे पाटील खऱ्या अर्थाने सर्व महिलांचे भाऊ आहेत आणि असा भाऊ प्रत्येक बहिणीला मिळावा, माजी नगरसेविका शारदाताई ढवण. महिला दिनाचे औचित्य साधून ढवण वस्ती या ठिकाणी पालकमंत्री राधाकृष्ण विखे आणि लोकप्रिय खासदार सुजय विखे यांच्या प्रयत्नातून आणि नगरसेविका शारदाताई ढवण यांच्या पाठपुराव्याने प्रभाग क्रमांक एक मधील विश्वदा महिला बचत गट लेखानगर आणि दिगंबर महिला बचत गट पंचवटी नगर या दोन्ही बचत गटांना साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न झाला. शुक्रवारी आठ मार्च रोजी सायंकाळी आठ वाजता हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, लोकसभा प्रमुख महापौर बाबासाहेब वाकळे, सरचिटणीस सचिन पारखी, राजू मंगलारप, अनिल ढवण, नितीन शेलार, सावेडी मंडलाध्यक्ष माजी नगरसेविका शारदाताई ढवण, शहर जिल्हा उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी माजी नगरसेविका दीपाली बारसकर, माऊली खंडागळे, कैलास गर्जे, अनिल ढवण, रोहन ढवण, राहुल मोरे, वैभव लांडगे, जालिंदर खेडकर, शरद धालके, गणेश फणसे, नितीन बाराड आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
नमस्कार. आज अ, महिला बचत गटांच्या साहित्य वाटप आणि अ, औचित्य म्हणजे अ, शिवलीला अमृत अ, उद्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने आमच्या इथं सोपान परिसरामध्ये शिवलीला अमृत अ, ग्रंथपारायण तसेच अखंड हरिनाम सप्ताह आणि उद्या महिला महिला जागतिक दिनाच्या सर्व महिलांना शुभेच्छा देते आणि महिला दिनाच्या औचित्य साधून अ, ह्या महिलांना, बचत गटाच्या महिलांना अ, आपल्या जिल्ह्याचे राधाकृष्ण पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच अ, आपल्या जिल्ह्याचे दक्ष नगर दक्षिण जिल्ह्याचे अ, खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाने अ, या महिला बचत गटांसाठी पाठपुरावा केला आणि पाठपुराव्याला यश आले आहे. तर अ, महिला बचत गटांना विविध उपक्रम आणि अ, साहित्य वाटप केलेलं आहे. दादांनी साहित्य वाटप केलं त्याबद्दल मी दादांचे या महिलांच्या वतीने, सर्व महिला बचत गटाच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देते आणि त्यांचे आभार मानते. अ, खरंच दादा, तुम्ही महिलांच्या जीवाला अ, जीव देणारे मा- दादा आहेत आणि तुम्ही आमचे बंधूसारखे तुम्ही आमच्या महिला बचत गटांच्या आणि आमच्या सर्व नगरसेवकांच्या पाठीशी उभा राहतात. तुम्ही आम्ही काही सूचना मांडत आहोत, अ, रस्त्याच्या सूचना असेल, महिला बचत गटांसाठी विविध उपक्रम असतील, अ, अनेक काही अ, कामं असतील तर तुमच्या पुढे मांडले तर दादा तुम्ही न चुकता आम्हाला लगेच आश्वासन देता आणि आश्वासन न देता तुम्ही आमच्या पाठपुरावा करून आम्ही आमचे प्रत्यक्ष कामं तुम्ही करत आहात आणि सोडवत आहात. खरं दादा, तुम्ही नगर दक्षिण जिल्ह्यामध्ये आल्यापासून आमचा चेहरा मध्ये बदलला आहे आणि आणि आम्हा आम्हा बहिणींना खरंच अ, खूप आधार आलेला आहे. आम आमच्या बहिणी बहिणी हे खूप खंबीर झालेल्या आहे दादा तुमच्यामुळं, तुमची साथ भेटल्यामुळं. अशीच साथ तुम्ही दादा आम्हाला नेहमी देत जा. आम्ही ह्या बहिणी आम्हा माझ्या बहिणी आणि माझ्या बहिणीला सोबत घेऊन सर्वांना दादा सदैव तुमच्या पाठीशी राहणार. तुम्ही काळजी करायची नाही दादा.
आताच तुमचा विजय आमच्या महिलांना तुम्ही काम काम कामं करून दिलेले आहेत, व्यवसाय उपलब्ध करून दिलेला आहे. दादा खरंच अजून तुम्हाला तर प्रचार चालू करायचा आहे, पण तुमचा विजय दादा खरंच आत्ताच झालेला आहे. विजयचा गुलाल तुम्ही आताच उधळलेला आहे. असे दादा तुम्ही काम करत जा आणि आणि आमच्या बहिणींच्या मागं सदैव उभा राहत जा. असेच मी माझ्या ढवण परिवाराच्या वतीने, सर्व बचत गटाच्या महिलांच्या वतीने, सर्व एक नंबर वार्डच्या वतीने मी सर्वांचे आभार मानते. दादा तुमचेही आभार मानते आणि पालकमंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील त्यांच्याही मी धन्यवाद देते. असे तुम्ही सर्वांना सहकार्य करा, आमचे तुम्हाला सहकार्य राहील. धन्यवाद दादा.
जगधने, विश्वदा महिला बचत गट लेखानगर. आज आमचा बचत गट चार ते पाच वर्षापासून चालू आहे आणि अत्यंत व्यवस्थित चालू आहे. पण आम्हाला जे काम करण्यासाठी, व्यवसाय करण्यासाठी जे सामान लागत होतं त्यासाठी आम्ही शारदाताईंकडे पाठपुरावा केला आणि त्यांनी दादांकडे तो पुरा विचार मांडला आणि मग आमच्या सर्व मागण्या पूर्ण झाल्या. त्यामुळं आम्ही शारदाताईंचे पण मनापासून आभार मानतो आणि सुजय दादांचे पण मनापासून आभार मानतो.
त्यांनी सामान दिलेलं आहे आणि आज देखील दोन महिला बचत गटांना या ठिकाणी सामुग्री मिळत आहे. या बचत गटांच्या व्यतिरिक्त येणारा जो एप्रिलचा जो काळ आहे किंवा नवीन वर्ष आहे, ज्यांना आज मिळालं त्यांना आनंदच वाटणार आहे, परंतु या व्यतिरिक्त राहिलेले बचत गट असतील त्यांनी त्यांनी पुढील काळामध्ये प्रयत्न करावे. त्या प्रयत्नांना निश्चित अर्थानं आपल्याला यश मिळेल. आम्ही येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ज्यांना ज्या बचत गटांना सामुग्री उपलब्ध झाली नाही, ज्या महिलांना मिळालेलं सामान मिळालेलं नाही, त्यांना पुढील काळामध्ये आपण भारतीय जनता पार्टी म्हणून मी आपल्याला शब्द देतो, त्या त्यांना त्यांना येणाऱ्या काळामध्ये आम्ही सामुग्री उपलब्ध करून दिल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे ना ताई? बारसकर ताईंनी सांगितलं, बारसकर ताई आमचा पक्ष कधी भेदभाव करत नाही. तुम्ही कोणत्या पार्टीचे आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत याच्याकडे बघितलं जात नाही. आम्ही केवळ विकासाचं लक्ष ठेवून या भागामध्ये निधी उपलब्ध करून देतो. त्याच्यामुळं हे विकासाचं पर्व आहे आणि या विकासाच्या पर्वाला या दोन्ही खासदार आमदार नामदार यांनी आपल्याला हातभार लावलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे खासदार आमदार नामदार निश्चित अर्थानं परत येतील अशा प्रकारचा विश्वास देखील मला कामाच्या माध्यमातून वाटतोय. सर्वांना.
सांगितल्याप्रमाणे सुजयदादा विखे आणि पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या संकल्पनेतून इथे दोन बचत गटांना साहित्य वाटप होणार आहे आणि या दोन्ही बचत गटातल्या महिलांचं खूप खूप अभिनंदन की खूप चांगली संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे, कारण दोन्ही बचत गटातील महिला माझ्या ह्या बहिणीप्रमाणे आणि मैत्रिणींप्रमाणेच आहेत. त्या खूप खुश आहेत. त्या दिवशी मी त्यांचे फोटो पण पाहिले आणि तिथे आता जो मोठा बचत गटांचा कार्यक्रम झाला तिथे त्यांचा त्यां त्यांचा सत्कारही झाला. खरंच खूप चांगली गोष्ट आहे असे कार्यक्रम. म्हणजे आज वॉर्ड क्रमांक एकमध्ये मलाही छान वाटतं की माझ्या महिला भगिनी स्वतःच्या पायावर उभ्या राहत आहेत. आज सुजयदादांनी त्यांना स स्व म्हणजे मशिनरींचा दिलं, कारण स्व काहीतरी स्वतःचा व्यवसाय त्यांनी चालू करावा, स्वतःच्या पायावर उभं राहावं.